केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मराठा योध्दा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी दिनांक सत्तावीस ऑगस्ट गुरुवारी मुंबईकडे आगेकूच करणार होते. त्यामुळे मंगळवारच्या रात्रीपासूनच राज्यभरातील मराठा समाज बांधवांची वाहने अंतरवाली सराटीकडे जात होती. तर गुरुवारी दुपारी बारा वाजता मुंबईकडे निघणार असल्याने अख्ख्या महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवांच्या गाड्या गुरुवारी सकाळपासूनच दुचाकी, चारचाकी, टेम्पो, ट्रक ह्या शहागड येथील फाटा संत एकनाथ महाराज चौकाच्या वेशीतून पैठणकडे जात होती. दरम्यान पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, उपविभागीय अधिकारी विशाल खांबे, पोलीस निरीक्षक आशिष खांडेकर यांच्यासह शेकडोंच्या संख्येने पोलीस बांधव तसेच मराठा सेवक वाहतूक सुरळीत करण्यासाठी परिश्रम घेत होते. यावेळी मराठा समाज बांधव भगिनी यांनी घोषणाबाजी केली. मराठा योध्दा मनोज जरांगे पाटील यांचे अडीच वाजता संत एकनाथ महाराज चौक पैठण फाटा येथे आगमन झाले. यावेळी शिवाजी महाराज, मनोज जरांगे पाटील यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेलं होतं. दरम्यान आंदोलनात सहभागी प्रत्येकाला हात उंचावून साष्टांग दंडवत घातला. यावेळी पोकलेनच्या सहाय्याने मनोज जरांगे पाटील यांच्या गळ्यात भला मोठा हार घालण्यात आला. त्यानंतर काही क्षणातच मनोज जरांगे पाटील यांनी पैठणच्या दिशेने जात मुंबईकडे आगेकूच केली आहे. यावेळी त्यांच्या अगोदर व पाठीमागे हजारोंच्या संख्येने वाहने व लाखोंच्या संख्येने मराठा आंदोलक आगेकूच करत होते. गुरुवारच्या पहाटेपासून मराठा समाज बांधव सहभागी होऊन संत एकनाथ महाराज चौकात थांबत होते. दरम्यान सर्वांना आरोग्य सेवा मिळावी यासाठी शहागड डॉक्टर असोसिएशनच्या वतीने प्रत्येकाला पाहिजे त्या औषधी उपलब्ध करून दिली जात होती. यामध्ये सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांचा समावेश होता. मनोज जरांगे पाटील यांची एंट्री होईपर्यंत लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव आंदोलक एका पायावर तासनतास उभे होते. त्यामुळे सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग वडी ते गडी तीस किलोमीटरपर्यंत जाम होते. शहागड येथून जाणे शक्य होत नसल्याने हजारोंच्या संख्येने वाहने पाचोड, राक्षसभुवन, शेवगाव मार्गे रस्ता मिळेल त्या मार्गाने रवाना झाली. दरम्यान मुंबईला जाण्यासाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित असलेल्या मराठा आंदोलकांची गर्दी पाहून एका चोराने मराठा आंदोलकाची सोन्याची चेन चोरली. दरम्यान आंदोलकांनी त्याला पकडले, जोराचा चोप दिला, परंतु चेन मिळाली नाही. दरम्यान चोराला पोलिसांनी पकडले. आमचे प्रतिनिधी जाहेद गाझी, इम्तियाज मनियारसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.